नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या तीन महत्त्वाच्या अपडेट, तीन महत्त्वाचे निर्णय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नमो शेतकरी योजना दुसरा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये म्हणजेच तुमच्या अकाउंटमध्ये कधी येतील. यानंतर पाहणार आहोत राज्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मिळणार पन्नास टक्के अनुदान. शेतकरी मित्रांनो, विधानसभेत मंजुरी मिळाली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आणि सर्वात शेवटी पाहणार आहोत पी एम किसान योजनेबद्दल मोठी अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, या तिन्ही अपडेट राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर एक शेतकरी असाल तर आत्ताच खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील आत्ताच लाईक करा. तर चला तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची योजना आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये आणि नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये असे मिळून एकूण वर्षाकाठी बारा हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचे दोन हजार रुपये मागील काही महिन्यात शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहेत आणि याचा दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, एक जानेवारीपर्यंत दोन हजार रुपये राज्य शासनाचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर याबद्दलची जर कोणती अपडेट आली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची अपडेट व मोठी खुशखबर म्हणजेच शेतकरी मित्रांनो, राज्यातील संत्रा निर्यातीवर पन्नास टक्के अनुदान देण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतल्याची माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधानसभेत दिली आहे. संत्रा निर्यात अनुदानासाठी मागील आठवड्यातील मंत्रिमंडळ बैठकीत एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख रुपये खर्चाला मंजुरी देण्यात आल्याचं सत्तार म्हणाले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, संत्रा निर्यात केंद्र सरकारचा विषय आहे, परंतु तरीही राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाची बैठक लावून शेतकऱ्यांना आता हे अनुदान मिळणार आहे. राज्य सरकारने संत्रा निर्यातीवर पन्नास टक्के अनुदान देण्यासाठी व्यापाऱ्यांना एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख रुपये खर्चाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी खुशखबर आहे. तर यानंतरचे अपडेट म्हणजेच की पी एम किसान योजनेबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुढील हप्त्यांदरम्यान म्हणजेच सोळाव्या हप्त्यांदरम्यान लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे, कारण पी एम किसानसाठी पात्र तसेच अपात्र शेतकऱ्यांची नावाची छाननी करण्यास सरकारने सुरुवात केली आहे. मागील हप्त्यांमध्ये देखील पी एम किसानच्या लाभार्थ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून आले आहे. त्यामागचे कारण जमिनीची नोंदणीची पडताळणी असल्याचे सांगितले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सोळाव्या हप्त्यांदरम्यानही मोठ्या प्रमाणात अपात्र शेतकऱ्यांची नावे लाभार्थ्यांच्या यादीतून वगळली जाऊ शकतात.
अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ई के वाय सी केली नाही त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करणे गरजेचे आहे. अन्यथा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुढील सोळावा हप्ता मिळविण्यासाठी वंचित राहू शकता, म्हणजेच की अडचण येऊ शकते. आणि शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी केली नसेल तर आपले सेवा केंद्रावर जाऊन तात्काळ ई के वाय सी करा. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.